गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सकाळचे आता वाजले आहेत 6. तर मी तयारी करून घेतलेली आहे इथे फ्राईड राईसची. तर इथे मला एक कांदा, टोमॅटो, पत्ताकोबी, पनीर, अद्रक लसूण चॉप करून घेतलेला आहे. सॉसेस लागणार आहे. मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकणार आहे चॉप केलेलं बारीक. त्यानंतर कांदा, शिमला मिरची, पत्ताकोबी हे सगळं टाकल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला पनीर आणि टोमॅटो टाकायचा आहे. भात छान झालेला आहे मोकळा. तर हे एका ताटात काढून घ्यायचं आहे, भात मोकळा करून घ्यायचा. आता मी ते सर्व साहित्य टाकून दिलेलं आहे, पनीर, टोमॅटो. आता या स्टेजला आपण थोडंसं झालेलं असल्यामुळे इथे शेजवान चटणी टाकणार आहे. 1 चमचा शेजवान चटणी, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा टोमॅटो सॉस आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला स्ट्रॉंग हवं असेल तर तुम्ही 2 चमचे शेजवान चटणी घालू शकता. शेजवान फ्राईड राईस पण म्हणू शकतो आपण याला. त्यानंतर पनीर घातलेलं आहे, तर पनीर फ्राईड राईस पण म्हणू शकता. तर हे छान झालेलं आहे आपलं, मस्त वास सुटलेला आहे. आता मी भात मोकळा करून घेतलेला आहे. तर हा भात आपल्याला या कढईत टाकायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही green chilli sauce, soya sauce तर टाकावाच लागतो, शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस टाकायचाच असतो. त्यानंतर ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस पण टाकू शकता. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मला स्ट्रॉंग करायचं नव्हतं कारण तिखट खात नाहीत मुली, म्हणून मी सॉसेस कमी टाकले, त्यामुळे कलर थोडासा लाईट झालेला आहे. तुम्हाला कलर हवा असेल तर तुम्ही आणखी जास्त सोया सॉस घालू शकता. तर या ठिकाणी खूप छान असा फ्राईड राईस झालेला आहे. थोडंसं लिंबू पिळायचं आहे वरून, ज्यामुळे आणखी जास्त मोकळा होतो फ्राईड राईस. तुम्ही भात शिजताना पण लिंबू टाकू शकता, ज्यामुळे मोकळा होईल भात. तर हा फ्राईड राईस तयार झालेला आहे बनवून. 6:30 वाजले आणि तिथे टिफिनची वेळ झाली, त्यामुळे मी तो थंडा करून टिफिनमध्ये भरणार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. बाय.